अरे लोणी भाऊचं करायचं काय? अरे लोणी भाऊचं करायचं काय? अरे माती चोराचं करायचं काय?
महाविकास आघाडीच्या वतीनं दहिवडीत मंगळवारी सकाळी 11 वाजता सिद्धनाथ मंदिर ते तहसील कार्यालय भव्य मोर्चा काढण्यात आला. बोराटवाडी येथे अभयसिंह जगताप यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या महिलांच्या कार्यक्रमाचे बॅनर फाडण्यात आले होते. यानंतर अभयसिंह जगताप यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेत हे बॅनर आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातूनच फाडण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. या बॅनर फाडण्यावरून महाविकास आघाडीकडून मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. अभयसिंह जगताप, प्रभाकर देशमुख, रणजितसिंह देशमुख, अनिल देसाई यांनी आमदार गोरेंचा चांगलाच समाचार घेण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जनता पार्टीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नरवीर उमाजी नायकांचा, महाराणी अहिल्याबाई होळकरांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय भवानी, जय शिवाजी.
त्या पुतळ्याच्या दरम्यान जर भ्रष्टाचार केला असेल तर या सरकार इतकं नीच सरकार या जगात कोणी नसेल. त्यामुळं पहिल्यांदा आपण सर्वजण मिळून भाजप सरकारचा पहिल्यांदा धिक्कार असो अशी एकदा घोषणा देऊया. भाजप सरकारचा. आणि खरंच जर तुम्हाला मैदानात यायचं असेल आणि जर दंड थोपटायचे असतील तर मैदानात येऊन थोपटा, असं गुडघ्यागत कुणीही वागू नका. आज या ठिकाणी जमलेले सर्वजण आमच्या सर्व आघाडीचे नेते माननीय प्रभाकर देशमुख साहेब असतील, माननीय रणजित भैया देशमुख साहेब असतील, आपल्या अभय जगताप साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील आणि सर्व त्यांची टीम असेल, आज तुम्हाला मैदानात घेऊन लोळवायसाठी एकत्र आलेली आहे. त्यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा, नको तसल्या भानगडी करू नका. बॅनर फाडणं आणि तो पण महिलांच्या कार्यक्रमाचा फाडणं एवढ्या खाली तुम्ही येऊ नका. तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कार्यकर्त्यांना वेळीच आवरा, अन्यथा अंगावर कापड आणि शरीरावर चमडी राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. लक्षात असू द्या.
मड्यावरच्या टाळूचं लोणी खाणारी अवलाद तुमची. हजार वर्ष जो माणूस गावकसा बाहेर राहून गावातल्या आया बहिणींचं रक्षण करतो, त्या दलित समाजाची जमीन बळकावणारी तुमची अवलाद. तुम्ही आम्हाला काय सांगताय? मला सुप्रीम कोर्टाचा इतिहास तुम्ही सांगायला लावू नका, मी भाषणात नक्कीच सांगणार आहे. काय सुप्रीम कोर्टानं तुमच्यावर टिप्पणी केलेली आहे का सांगा तुम्ही. तुम्ही फार हिमतीचे आमदार आहात ना, 15 वर्ष झालं 3 टर्म सांगताय तुम्ही आम्हाला. अरे कुणाला सांगताय? माझ्या अक्का या किशोर सोनवणेची 10 वर्ष आमदार होती.
भावांनो, ही वेळ आपण 15 वर्ष ज्यांना निवडून दिलं त्यांनी वेळ काय आणली तर माण खटावच्या जनतेला रस्त्यावर गुंडशाही थांबवण्यासाठी मोर्चा काढण्याची वेळ आणली. तुम्ही दिलं काय आणि त्यांनी माघारी दिलं काय याचा ह्या जनतेनं, माण खटावच्या जनतेनं अगदी शांत डोक्यानं विचार करावा असं मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
पाण्याचं तुंतुन गेले 15 वर्ष वाजवतोय, तान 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 तान, त्याला काय कळणार? अरे हे किती दिवस चालायचं? इथं तरुणाच्या हाताला काम नाही, तिकडे एकदा पाणी सोडतंय, तिकडे एकदा सोडतंय. आंधळीत पाणी 1 TMC पाणी साठवून ठेवलं साहेब. ती जर पाणी त्याने उन्हाळ्यात सोडलं असतं तर मसवडपर्यंतच्या लोकांना प्यायला पाणी मिळालं असतं. या तालुक्यामध्ये 100-150 टँकर होते. आता ह्या माणसाला याची जाणीव नसेल तर तुम्ही आम्ही बदलणार आहे का नाही? अरे अवताला बैल चालला तर शेतकरी बदलतो की, ह्यो माजल्याला बैल केव्हा बदलायचा आहे तुम्ही? हा, अरे आपल्या पोरा बाळांना मुलीला मुलगा बघायचा झाला, पोराला पोरगी नवरी बघायची झाली, तपासतो त्याचं कुळ नाळ सगळं बघतो, बरी आहे का सगळी बघतो, प्रपंच करत का नाही बघतो. अरे या तालुक्याचा लोकप्रतिनिधी निवडताना तुम्ही त्याला तपासणार आहे का नाही?
मी
या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, तुम्ही ह्या पोस्टर फाडाफाडीपेक्षा 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. या भागामध्ये तुम्ही कुठला उद्योगधंदा उभा केला, या भागामध्ये तुम्ही कुठलं मेडिकल कॉलेज आणलं, इंजिनिअरिंग कॉलेज आणलं? 15 वर्षापूर्वी तुम्ही सांगत होता इथले लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत. तुम्ही नेमकं काम काय केलं याचा लेखाजोखा तुम्ही द्यायची गरज असताना नको त्या गोष्टीमध्ये राजकारण आणून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. पाण्याच्या बाबतीत सातत्यानं चर्चा करता. या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून पाणी आलं, पवार साहेबांच्या माध्यमातून पाणी आलं, ह्याची चर्चा न करता फक्त आम्ही पाणी आणलं, तुम्ही कुणाच्या उंदडीनं पाणी आणलं ह्याचं स्पष्टीकरण द्यायची गरज आहे. ते बाजूला राहतंय. उद्योगधंदे नाहीत, या ठिकाणी बेरोजगारी वाढलेली आहे. आज जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या भाजपच्या माध्यमातून चालू आहे. आणि या ठिकाणी कुठलंही विकास कामाची चर्चा न होता फक्त दंडशाही आणि दडपशाही करण्याचं काम या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे.
काही पण होऊ द्या, लोकांच्या सगळं लक्षात आलंय, जनतेच्या सगळं लक्षात आलंय. दिलीप बाप्पा एक नवरी आहे आणि एकच नवरा होणार आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. एका नवरीवर 10 नवरे चिडवणारी आपली प्रवृत्ती नाही आणि आपली संस्कृती नाही, आपल्याला ते सगळं माहिती आहे. त्यामुळं यावेळी काही जरी झालं तरी या मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचंय आणि ही आजच्या मोर्चाची सुरुवात अभयदादा तुम्ही या मोर्चाच्या निमित्तानं सुरुवात केलेली आहे. काय चालू आहे या तालुक्यामध्ये? कुणाला आपण निर्भय करतोय, कुणाला आपण पाठीशी घालतोय? पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, तुम्ही कुणाला पाठीशी घालताय? माती चोरांना पाठीशी घालताय, वाळू चोरांना पाठीशी घालताय, गोरगरिबांवरती अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालताय. हे काय बरोबर नाही. तुम्ही आमच्यातल्या, तुम्ही आमची माणसं आहे. काही चांगले अधिकारी आहेत, अधिकारी सुद्धा काही चांगले असतात, बरोबर आहे देशमुख साहेब? अधिकाऱ्यांच्या सुद्धा काही चांगली माणसं असतात, काही चांगले अधिकारी या मतदारसंघामध्ये.
आज या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असणारे मान खटावचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आदरणीय रणजित भैया देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, विलासबाबा माने, त्याचबरोबर बाबर सर, बाबासाहेब माने, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाळासाहेब सावंत, उपस्थित खराडे सर आणि अगदी माझे सर्वच मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आपणा सर्वांचं मी मनपूर्वक या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ऊन खूप झालंय, वेळ खूप झालाय आणि इतक्या उन्हात सुद्धा आपण शांत चित्तानं सर्वांना ऐकून घेत आहे, त्याचं मला खरंच नवल वाटतं. आपल्या सर्वांचं मनपूर्वक परत एकदा आभार मानतो. विषय छोटा आहे, बॅनर फाडलं, परंतु या बॅनर फाडून आमदारांनी एक संदेश देण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडीला आणि विरोधी पक्षातील लोकांना.
की मी हम करे सो कायदा, माझ्या तालुक्यात माझंच चालतं, माझ्या एरियामध्ये बॅनर लावायचा तुम्हाला अधिकार नाही, इथं माझी हुकुमशाही चालते, असा एक प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. या संदेशाला उत्तर त्याच्याच भाषेत आमच्या कार्यकर्त्यांनी दिलं आणि मला वाटतंय कुकुडवाड, म्हसवड, मार्डी, गोंदावले गटातील अनेक बॅनर त्यांनी जे लावले होते विकास कामाचे ते उचलून पळून गेले. त्यांना माहित होतं या बॅनरचं काय होणार आहे, ते बॅनर उतरवून पळून गेले. त्यामुळे जशाच तशा उत्तर देण्याची ताकद अभय जगताप मध्ये आहे का नाही? माझ्या समोर दादागिरी चालत दादागिरी चालत नाही, पण तुम्हाला रस्त्यावर यासाठी उतरवलं की आपण जर आपल्या प्रत्येकानं ही हिंमत मनामध्ये आणली की कुठल्याही नेत्याची दादागिरी मी खपवून घेणार नाही, तर यानंतर या माण खटावचा बिहार होण्यापासून आपण सगळे राखू शकू. आपल्याला कसल्याही परिस्थितीत दादागिरी खपवून घ्यायची नाही. 2-3 महिन्यात इलेक्शन येत आहे, त्या दादागिरीच्या जोरावर, दहशतीच्या जोरावर, लोकांच्या दबावात, म्हणजे आंधळी, विशेषतः आंधळी बिदाल गटामध्ये लोकांवर प्रचंड दबाव आणला जातो आणि त्या दबावाखाली लोक चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या बाजूने मतदान करतात. या दबावाला झुगारून लोकांनी पुढे यावं, लोकांमध्ये एक हिंमत भरण्याचं काम आम्हा सर्व मंडळींना करायचं आहे आणि त्याची सुरुवात मी आज केलेली आहे. कसल्याही परिस्थितीत कसल्याही दबावाला घाबरण्याचं कारण नाही, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आणि यापुढं सोशल मीडियावर सुद्धा त्यांनी अक्षरशः उत्मात केलाय. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर जहरी टीका करायची, त्यांना खालच्या भाषेत त्यांची बदनामी करायची, अशा पद्धतीचा प्रकार या सोशल मीडियामध्ये पेड म्हणजे पगारी ठेवलेल्या लोकांनी चालू केलेला आहे. त्याला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते समर्थपणे उत्तर देत आहेत, परंतु फक्त सोशल मीडियावर त्याचा विरोध करून चालणार नाही, तर रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करण्याची आता आपल्या सर्वांवर वेळ आलेली आहे. त्यामुळं यापुढे कसल्याही परिस्थितीच्या दहशतीला न घाबरता आपण आता रस्त्यावर उतरूया. प्रश्न आता विकास कामांचा, बऱ्याच लोकांनी खूप चांगली भाषणं केलेली आहेत. हे कसले बॅनर लावले होते गावोगावी आणि एका तरी बॅनरची परमिशन होती का? मला पोलिसांनी विचारलं तुमच्या बॅनरला परमिशन होती का? म्हणलं तालुक्यात शेकडो बॅनर लावले, त्याला परमिशन होती का? एकाही बॅनरला परमिशन नव्हती, पण त्याच्यावर कामं काय लिहिली होती? ज्या कामाचा यांचा काही संबंध नाही असली कामं लिहिली होती. राष्ट्रीय जलजीवन मिशन मध्ये प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या पाईपलाईनची कामं झाली. हे जलजीवन मिशन केंद्र सरकारच्या अखत्यारीतला प्रोजेक्ट आहे. त्या केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या प्रोजेक्टमध्ये यांनी काय पत्र दिली होती का केंद्राला की अशा पद्धतीचे केंद्राचं काम सुरू व्हावं म्हणून? यांचा काय संबंध आहे? तरी ती कामं लिहिली. काही कामं ग्रामपंचायतीच्या 14व्या 15व्या वित्त आयोगातली कामं होती, ती सुद्धा बोर्डवर लिहिली आणि त्याचंही क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला. हे महाशय स्वतःला अक्षरशः या तालुक्याचा करता धरता करविता आणि काय माहित काय समजतात. प्रत्येक ठिकाणी माझं नाव आलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी माझा फोटो आला पाहिजे. म्हणजे मोदींनंतर जर फोटो प्रेम कुणाला असेल तर या महाशयांना आहे. या अगोदर कधी कुठल्या आमदाराचा डीपीवर फोटो बघितला का?
आपल्या ट्रान्सफॉर्मरवर डीपीवर फोटो लावला त्यांनी स्वतःचे. म्हणजे यांना असं वाटायला लागले की या माण तालुक्याच्या दगडा दगडात माझंच अस्तित्व आहे. आम्हाला तर म्हणले मला अनिल भाऊला वरकुटकर घरातनं बाहेर पडले की माझ्याच डांबरावर उतरणार आहे, म्हणजे डांबरावर बी त्यांचाच फोटो एकदा लावला पाहिजे. म्हणले का नाही, आमच्याच डांबरावर उतरणार आहे, त्यांचाच काय संबंध? म्हणजे ते जर जन्माला आले नसते तर आपण पाला लावूनच आपल्याला जगायची बारी आली असती, काय परिस्थिती आहे. म्हणजे यांच्यामुळे विकास झाला. हे जर जन्माला आले नसते तर माण तालुका वाळवंट राहिला असता, असं झालंय का काय? अशा पद्धतीचा आव आणला जातो. त्यामुळं आता हा माज जो आहे हा माज जिरवण्याची वेळ आलेली आहे. विकासाचा तर प्रत्येक कामाचा आपण पंचनामा करणारच आहे, पण यांचा जो माज आहे तो उतरवण्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. मग ती 10 लोक असो, 100 असो, नाहीतर 1000 असो, लोकांनी पहिल्यांदा कुठल्याही प्रकारचा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे दाखवून दिलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून, त्याची सुरुवात म्हणून हा मोर्चा आपण या ठिकाणी काढला. हे महिलांच्या कार्यक्रमाचे बॅनर होते. महिलांच्या प्रती त्यांची भावना आपल्याला कळाली असेल. तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो, एका महिला अधिकाऱ्याला, महिला पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांची पद्धत बोलण्याची इतकी वाईट आहे. त्या बाईला मी बघून घेतो, त्या बाईला वरिष्ठांकडून दाखवतो, अशा पद्धतीची भाषा, अर्वाच्य भाषा हे भाजपचे तालुका अध्यक्ष करतात. भाजपचे पदाधिकारी अशाच पद्धतीची वागणूक महिला अधिकाऱ्यांची करतात. त्यामुळे त्यांच्याकडून हीच अपेक्षा होती. त्या बॅनरवर गणपतीचे फोटो होते, महापुरुषांचे फोटो होते, त्याची सुद्धा लाज यांना वाटली नाही. त्यामुळं अशा लोकप्रतिनिधींना धडा आपण सर्वांनी येत्या 2-3 महिन्यात शिकवायचा आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडी सज्ज आहे. सर्व नेते एकत्रितपणे कामाला लागलेले आहेत. तुम्ही सर्वांनी या नेत्यांच्या पाठीशी उभं राहा. त्याचबरोबर जी परिस्थिती या ठिकाणी आहे तीच परिस्थिती देशात आहे. जसा माझा फोटो सगळीकडे लागला पाहिजे इथल्या आमदारांना वाटतं, तसं देशाच्या पंतप्रधानांनाही तसंच वाटतं. जिथं तिथं मीच पाहिजे, माझाच फोटो लागला पाहिजे, माझ्याच हस्ते उद्घाटन झालं पाहिजे. आणि त्यांनी गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाची तारीख देऊन टाकली. त्या दिवसाला 3 महिने राहिले होते आणि 3 महिन्याच्या आत पुतळा करण्याची जबाबदारी नौदलावर आली आणि मग तो गडबडीत पुतळा बनवला गेला. आणि तो गडबडीत बनवलेला पुतळा हा 45 किलोमीटर वाऱ्याच्या वेगानं पडला. ज्या वाऱ्याच्या वेगानं नारळ सुद्धा खाली पडत नाही, नारळाचं पान सुद्धा हलत नाही, त्या वाऱ्याच्या वेगानं यांचा पुतळा खाली पडला. यांचा पुतळा नाही, यांची नियत खाली पडलेली आहे. त्यांची खऱ्या अर्थानं ही भ्रष्टाचारी प्रवृत्ती खाली पडलेली आहे आणि ढासळलेली आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीला धडा शिकवण्याची आता गरज झालेली आहे. सर्व शिवछत्रपतींच्या मावळ्यांचा हा अपमान आहे आणि या अपमानाचा बदला मावळे घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला थोडंसं माहितीसाठी सांगतो, हा पुतळा बनवला कसा. पुतळा बनवण्यासाठी आताच सांगितलं रणजित भाई यांनी 3-3 वर्ष लागतात. हा पुतळा 3 महिन्यात बनवला कसा तुम्हाला माहिती असेल. प्रिंट काढतो आपण, प्रिंट कागदाची. ती प्रिंट जर तुम्ही टोल प्लाझावर प्रिंट घेतली ना, थर्मल प्रिंटिंग नावाचा प्रकार असतो, 2 दिवस सुद्धा प्रिंट टिकत नाही.
अशा प्रकारचं एक पेंटिंग अर्जंट काही लागत असेल तर थर्मल प्रिंट करायचं एक तंत्रज्ञान विकसित झालं. तसं अर्जंट एखादं घर जर बांधायचं असेल तर 3D printing नावाचा एक प्रकार विकसित झाला. तो तात्पुरता असतो, अर्जंटली बनवणारा असतो. तशा अर्जंट बनवणारं जे तंत्रज्ञान आहे, जे जास्त काळ टिकत नाही, अशा 3D प्रिंटिंगचं तंत्रज्ञान वापरून हा पुतळा बनवला. त्यांना कळायला पाहिजे होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि हा पुतळा बनवताना अत्यंत काळजीपूर्वक बनवला पाहिजे होता. पण या भ्रष्ट सरकारनं या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि आपण सर्वजण या गुंडगिरी आणि दहशतवादी आमदाराच्या विरोधात एकवटलात त्याबद्दल आपण सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
बोराटवाडीमध्ये अभयदादांनी महिलांच्या कार्यक्रमाचा बोर्ड लावला. बोराटवाडीकरांना ते काही खपलं नाही. बोराटवाडीकरांचं कर्तृत्व एवढंच आहे की उभा करण्यासाठी जे उभा राहिले ते उद्ध्वस्त करायचं आहे. ही त्यांची संस्कृती आहे, ही त्यांची प्रवृत्ती आहे आणि म्हणून त्यांना तिथं लागलेला बोर्ड सुद्धा सहन झाला नाही. महिलांचा कार्यक्रम होता, महाराष्ट्राची संस्कृती आहे. यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आपल्याला या सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक परंपरा दिली आहे की विरोधकाचं कुठलंही मत असेल तर ते ऐकून घ्यायचं, त्याचा सन्मान करायचा. पण ही लोकशाही तिथल्या लोकप्रतिनिधींना मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीच्या माध्यमातून लोकांना परिवर्तनाची संधी दिलेली आहे, पण आमदारांना ही लोकशाही मान्य नाही आणि म्हणून महिलांच्या कार्यक्रमासाठी लागलेला बोर्ड त्याचा सन्मान करण्याच्या ऐवजी तो उद्ध्वस्त करण्याचं काम झालंय. ही प्रवृत्ती भविष्य काळामध्ये माण तालुक्याला उद्ध्वस्त करण्याचं काम आतापर्यंत केलंय, ते भविष्य काळामध्ये करण्याचा त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करते आणि म्हणून या प्रवृत्तीला मुसक्या घालायचं काम भविष्य काळामध्ये इथं असलेली सर्व जनता करेल.
शिवाजी महाराज की जय! भवानी महाविकास आघाडीचा.